आंबेगाव तालुक्यामध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं चार मार्च वीसशे चोवीस रोजी नामदार या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचं स्थळ हे मल्हार मैदान, शिवगिरी कार्यालयाच्या बाजूला त्या ठिकाणी सहा सात एकरचं मोकळं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवर आपण शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमामधून साधारणतः तीनशे सत्तर कोटीची कामं या तालुक्यामध्ये मंजूर झालेली आहेत. काही कामं पूर्ण झालेली आहेत आणि काही कामं प्रगतीपथावर त्या ठिकाणी आहेत. नामदार अजितदादा पवार या तालुक्यामध्ये बरेच दिवस त्या ठिकाणी आलेले नाहीत आणि जी तालुक्याच्या वैभवामध्ये भर टाकणारी कामं आहेत त्याच्यामध्ये आपण आपल्या इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक कॉलेजवर साधारणतः एक हजार बैठक व्यवस्था असलेलं ऑडिटोरियम त्या ठिकाणी बांधलेलं आहे. ते काम पूर्ण झालेलं आहे आणि ग्रामीण भागामध्ये एवढी मोठी कपॅसिटी असलेलं हे पहिलं ऑडिटोरियम त्या ठिकाणी आहे. घोडेगावला आपण आणि मंचरला दोन पोलीस स्टेशनचे बांधकाम त्याचप्रमाणे मंचर या ठिकाणी उप उपविभागीय अधिकारी प्रांत साहेबांचं कार्यालय देखील आपण बांधलेलं आहे आणि ह्या कामांची उद्घाटनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते व्हावी अशी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांची मागणी होती आणि त्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.